शहरात झालेल्या मतदानावर जिल्हाधिकारी विपीन ईटनकर यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी प्रत्येक बाबींवर विस्तृतपणे माहिती दिली आहे. झालेल्या मतदानामध्ये यंदा एकूण बारा लाखांहून अधिक मतदारांनी मतदान केलं असल्याची माहिती विपीन ईटनकर यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे.
जवळपास आपल्याकडे अ, पहिले Nagpur चं आणि दोन्ही मिळून सांगतो मी, ठीक आहे. तर आपल्याकडे अ, Nagpur मध्ये जवळपास बावीस लाख तेवीस हजार दोनशे एक्क्याऐंशी टोटल मतदार होते. जर आपण एकोणीस लाख कम्पेअर केलं तर आपल्या जवळपास त्रेसष्ट हजारनी मतदार वाढलेले होते, बरोबर आहे. त्याच्या अगेन्स्ट जवळपास दोन हजार एकोणीसमध्ये चौऱ्या चौपन्न पॉईंट चौऱ्याहत्तर मतदान झालं होतं आणि इथं यावेळेस आपलं चौपन्न पॉईंट थर्टी पर्सेंटपर्यंत आपलं मतदान झालेलं आहे. ठीक आहे. याच्यामध्ये जर आपण जरी आपलं मतदान पॉईंट तीन टक्क्यांनी जवळपास कमी झालं, परंतु जर ॲब्सोल्यूट वोटर तुम्ही बघितले तर पुरुष मतदार आपले आठ हजार दोनशे बावन्न वाढलेले आहे, महिला वोटर आपले जवळपास सोळा हजार पाचशे अडुसष्ट वाढलेले आहे. म्हणजे टोटल जर एकोणवीसच्या कम्पॅरिझन केलं तर आपलं जवळपास पंचवीस हजार मतदार आपले वाढलेले, म्हणजे चोवीस हजार आठशे सदतीस एवढे मतदार आता वाढलेले आहे. अ, याच्या अनुषंगाने आपण आता ई व्ही एम वगैरे सगळे कळमनाला स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेले आहे. त्या ठिकाणी थ्री टायर सेक्युरिटी म्हणजे सी आर पी एफ, त्याच्या बाहेर स्टेटची पोलीस, त्याच्या बाहेर डिस्ट्रिक्टची पोलीस, त्यानंतर C C T V, fire tender आणि जवळपास रोज आर ओ आणि आमचे ए आर ओ रोज एकजण जाऊन तिकडे साईन करत असतो. पर पोलिसांचे पण वरिष्ठ जाऊन तिकडे सेक्युरिटी बघावं लागतं. आणि येत्या चार तारखेचं जे काउंटिंग आहे त्याची तयारीसुद्धा आपण सुरू केलेली आहे, कारण ते दोन शेड आपण जिथे नेहमी काउंटिंग होते तिथं आपल्याला परवानगी आलेली आहे कमिशनकडून. आणि रिक्वायरमेंट ज्या टेबल्स आपल्याला लावायचे आहे, जवळपास वीस वीस टेबल आपले सहा मतदारसंघांनी आपण टेबल लावणार आहे आणि त्याची पण तयारी आम्ही जवळपास पंधरा मेपर्यंत आम्ही ते हँडओव्हर घेऊन तिथं मग ड्रेस रिहर्सल, रंगीत तालीम करून ते जवळपास चार तारखेची तयारी आपली पूर्ण आहे. माझी एक विनंती आहे की तिकडे आम्ही मीडियासाठी पण आणि पॉलिटिकल पार्टीच्या लोकांसाठी पण आम्ही शेड टाकलेला आहे. जर आपल्याला कोणाला जायचं असेल तर आपण ते जाऊन सी सी टी व्हीचं बघू शकता, काय काय अरेंजमेंट केलेली आहे और आप जाके अरेंजमेंट आप देख सकते हो. लेकिन जाते वक्त आपला I card ठेवा, जेणेकरून पोलीस तुम्हाला तिकडे अडवणार अ, नाही. अ, दुसरा एक विषय होता, आपण F S T S S T जे आहे, नियमामध्ये असं आहे की इलेक्शन झाल्यावर ते स आपल्याला डिसमिस करावं लागतं, परंतु तरीसुद्धा आम्ही प्रत्येक एल एस सीमध्ये एक एक एफ एस टी आणि एस एस टी आम्ही ठेवले आहे, जेणेकरून आज जसं वर्धेमध्ये इलेक्शन आहे तर आम्ही आमचं जरी संपलं होतं तरी आम्ही साईडला तिथं आम्ही आमचे पथक ठेवलेले आहे, जेणेकरून कसलंही लिकरचं आणि पैशाचं मुवमेंट आपण त्याच्यामध्ये थांबवू शकतो आणि अटक लोकांना आपण करू शकतो. आता मला असं वाटतं की आज आपल्या पाच सहा प्रेस कॉन्फरन्स झालेला आहे, आपल्याला काही प्रश्न आला तर आपण प्रश्न उत्तर करू. आता माझ्याकडे सहा एल ए सी आहे आणि अ, रामटेककडे सहा एल ए सी आहे, तसे जवळपास बारा कंपार्टमेंट बनेल. माझं शेड वेगळं आहे, त्यांचं शेड वेगळं आहे. एका याच्यामध्ये अ, वीस टेबल म्हणजे सहा दोन्ही वीस एकशे वीस टेबल लागेल फॉर प्रत्येक एल ए सीला वीस टेबल, म्हणजे सहा एल ए सीला एकशे वीस टेबल Nagpur ला आणि एकशे वीस टेबल रामटेकला, आणि एका राऊंडमध्ये एकशे वीस ई व्ही एम मोजता येईल आपल्याला सी यू.
आणि पोस्टल बॅलेटला सात.
आणि पोस्टल बॅलेटचं असं आहे की प्रत्येक पाचशेच्या मागे एक टेबल लावायचा आहे. तर जेवढे आता, कारण आता E T B B S तर रोज चेंज होत आहे ना, रोज येत आहे ई टी बी बी एसचे मतं, कारण आपले पोस्टल संपलं, अबसेंटी संपलं, म्हणजे दिव्यांग आणि बुजुर्गांचं, तर ते आपले फिक्स झाले. आता E T B B S जेवढे येईल तेवढे मग ॲड करून डिवाइड बाय पाचशे, म्हणजे पाचशेच्या मागे एक टेबल आणि एक ए आर ओ. आम्ही प्रयत्न केला, ते सांगत आहोत, जर पर्सेंटेजमध्ये बघितलं तर कमी झालं, परंतु पंचवीस हजार आम्ही नवीन मतदार ॲड केले, त्याच्यामधून हे मतदान झालेलं आहे. कुठेतरी नागरिक तेवढं अर्बन अपॅथी होती, ते आता आम्ही ज्या अजून आम्ही ॲग्रेसिव्हली असेंब्लीसाठी करू, जेणेकरून साठ पासष्टपर्यंत तरी आम्ही न्यायचा आमचा प्रयत्न राहील. याच्यामध्ये प्रोसेस आता आपण वारंवार प्रेस घेतलेली आहे, बरोबर आहे. याचं प्रोसेस पहिले समजून सांगतो. एकोणीसमध्ये इलेक्शन झालं, त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी आपण एस एस आर करतो, समरी रिव्हिजन. त्याच्यामध्ये नवीन नावं ॲड करणे आणि तीन प्रकारचे लोकांचे नावं पण डिलीट करतो. त्याच्यामध्ये ए एस डी ॲबसेंटी, म्हणजे तो व्यक्ती तिथे राहतच नाही, त्याचं नाव आहे परंतु राहतच नाही तो. दुसरा असतो शिफ्टेड, जो इथं राहतो परंतु काही कामानी आहे किंवा घर नवीन घेतलं, किरायाने शिफ्ट झाला, ते शिफ्टेड. आणि तिसरं असते डेड. प्रत्येक वर्षी आपण नवीन पण ॲड करतो आणि ह्याच्या लोकांना डिलीट करतो. आणि त्याचं लिस्ट, प्रायमरी लिस्ट आपण जानेवारीमध्ये या वर्षी मी सांगतो, म्हणजे चोवीस दोन हजार तेवीसमध्ये आपण दोन वेळा एस एस आर केला. त्याच्या याद्या नवीन आपण जवळपास अडीच लाख वोटं ॲड केले नवीन मुलांना, अठरा वर्षाच्या आणि ॲडल्टला, आणि काही नावं आपण डिलीट केले. जे नावं डिलीट केले ते आम्ही जानेवारी महिन्यामध्ये आपण सगळ्यांना त्यांना सॉफ्टवेअरमध्ये पॉलिटिकल पार्टीला पण दिले, त्याच्यानंतर पुन्हा मार्चमध्ये पण दिले. तर का काही कंप्लेंट आमच्याकडे आली की सर आम्ही गेलो नाव नव्हतं. मग जेव्हा आम्ही चेक केलं आम्हाला तीन कळलं की मी गेलो पण माझं नावच नाही आहे. काही लोकांचे नाव शिफ्टेड म्हणून डिलीट झालेले आहे. कारण फॉर एक्झाम्पल एखादी व्यक्ती, आम्ही जसं अभ्यास केला जरी पटक्यात राहत होता एकोणीसमध्ये, तो वीसमध्ये सिव्हिल लाईन्सला शिफ्ट झाला. चार वर्षापासून आमचे बी एल ओ तिकडे चालले की सर कुठे राहतो कुठे राहतो, तो म्हणताय की आम्ही शिफ्ट झालो, म्हणून त्याचं नाव आपण डिलीट केलं. दुसरं क्रायटेरिया होती की एकाच माणसाचं नाव दोन ठिकाणी होतं, तर आपण त्या दोनपैकी एका ठिकाणी नाव डिलीट केलं. मग असे लोक आमच्याकडे आले, सर आमचं नाव नाही, मग त्याला शोधून दिलं आम्ही की तुझं इथं नाही आहे नाव, इथं आहे. मग ते लोक जाऊन वोटिंग केले. तिसरं असं होतं की डेड वोटर झाले, तर आपण जवळपास ऐंशी हजार लोक जे डेड झाले त्यांचे नावं डिलीट केले. त्यामुळे आता काही लोकांनी म्हणजे याच्यामध्ये अपेक्षा अशी होती की जेव्हा जानेवारीमध्ये आम्ही लिस्ट लावली तेव्हा लोकांनी बघायला बघत पाहिजे नव्हतं, म्हणजे ते एक दोन टक्के जे लोकांचे नावं नाही दिसले आता त्या लोकांनी बघितलं असतं तर आम्ही त्यांना मदत केली असती. खूपदा जसं माझं माझं एक्झाम्पल, माझं नाव लातूरलाही होतं आणि मी इथं आल्यावर मी Nagpur लाही केलं, तर माझं त्या लोकांनी नाव तिथून डिलीट केलं. जर मी इलेक्शनच्या दिवशी लातूरला गेलो असतो तर माझं वोटिंग झालं नसतं, मला Nagpur ला करावं लागलं, असं आहे.
maharashtra T V twenty four साठी कॅमेरामॅन प्रवीण सूर्यवंशी सोबत सुरेंद्र सिंग नागी.